आता मात्र अबोलीच्या वडिलांना आणि भावाला न्यायालयाकडून शिक्षा सुनावण्यात आली. अबोलीला तिच्या नवऱ्याबद्दल जास्त अभिमान वाटत होता, कारण त्याच्यामुळेच अनिकेतला न्याय मिळाला होता आणि ती देवाचे खूप आभार मानत होती, तू मला असा नवरा दिला आहेस की तो मला माझ्या दुःखी आयुष्यातून बाहेर काढायला मदत करेल. जर शेखरच्या जागी दुसरा कोणी मुलगा असता तर कदाचित तिला आयुष्यभर असंच मनात दुःख ठेवून जगावं लागलं असतं आणि तिला समजून न घेता तिच्यावरच संशय घेतला असता आणि खूप मानसिक त्राससुद्धा झाला असता. त्या त्रासातून तिला बाहेर काढायला तिचे घरचेसुद्धा मदत करणार नव्हते, कारण आत्तापर्यंत जे काही घडलं होतं ते फक्त तिच्या घरच्यांमुळे घडलं होतं. तिच्या घरच्यांना वाटत होतं की अनिकेत हा अनाथ मुलगा आहे, त्याच्याबद्दल कोणी जास्त लक्ष घालणार नाही. पण अबोली होती जी स्वतःपेक्षा जास्त जीव त्याला लावत होती. तिला वाईट ह्या गोष्टीचं वाटत होतं की अनिकेतला आई वडील नव्हते आणि तो या जगात नाहीये, तर त्याच्यासाठी रडायला आणि त्याच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध जाब विचारायला कोणीच नव्हतं. एकटी अबोली तरी काय करणार होती. पण देवाच्या कृपेने तिला चांगला नवरा मिळाला होता आणि तिला चांगला साथीदार मिळाला होता. पुढे सर्व काही व्यवस्थित चालू झालं. अबोली आता पूर्ण रिलॅक्स झाली होती. तिच्या आयुष्यात अनिकेतची कमी तर होतीच, पण शेखरसुद्धा तिच्यावर खूप प्रेम करत होता. हळूहळू तीसुद्धा त्याच्यावर प्रेम करायला लागली. दोघे फिरायला, शॉपिंगला जाऊ लागले. मजा मस्ती चालू असायची. अधेमधे गावी जाणं होत होतं, तर कधी शेखरचे बाबा मुंबईला यायचे, तर कधी शेखरचीच आई लेकाकडे आणि सुनेकडे 4-8 दिवस राहायला यायची. त्या दोघांचा सुखी संसार बघून सासू सासरे खूप खुश होते. लग्नादिवशीची अबोली आणि आजची अबोली खूप बदललेली होती. जो बदल झाला होता तो चांगलाच होता. अबोली आणि शेखरच्या आई सासू सून कमी आणि मैत्रिणी जास्त वाटत होत्या. घरात हसत खेळत राहायच्या. जे काम अबोलीला जमत नाही ते स्वतः सासूबाई करायच्या. पण ते अबोलीला खूप कसंतरी वाटायचं की आपल्याला काहीच जमत नाही. पण चुकी तिची पण नव्हती. ती शिक्षणासाठी बाहेर होती, त्यामुळे तिचा आणि स्वयंपाकाचा काही फारसा संबंध नव्हता.
लग्नानंतर पहिलाच सण वटपौर्णिमेचा आला. पहिलीच वटपौर्णिमा म्हणून शेखरच्या आईने तिला आणि शेखरला 4 दिवसांसाठी गावी बोलवून घेतलं. वटपौर्णिमेदिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. आत्यांनी आदल्या रात्री मुद्दाम अबोलीला सांगून ठेवलं, उद्या तुला पुरणपोळी बनवायची आहे. उद्या तुझा पहिलाच सण आहे. मी उद्या लवकर शेतात जाणार आहे. हे सर्व आत्या बोलत असताना तिचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. बाबा आणि शेखर आत्यांकडे बघून गालातल्या गालात हसत होते. अबोलीला तर टेन्शनच आलं. ती बाकी स्वयंपाक शिकली होती, पण पुरणपोळीचा स्वयंपाक तिने कधीही केला नव्हता, हे आत्यांना माहीत होतं. पुरणपोळी तिला खूप आवडत होती, पण कधीही घरी असताना बनवली नाही. फक्त तिची आई बनवताना बघितलं होतं. रात्री ती पुरणपोळीचा विचार करत होती. तिला पटकन मोबाईलची आठवण झाली. मोबाईलवर बघून करू. तिला आता मनात थोडं बरं वाटलं. काहीतरी पर्याय तिने शोधला होता. आणि ती झोपून गेली. सकाळी नेहमीप्रमाणे ती 6 वाजता उठली आणि बाथरूममध्ये गेली. ती उठल्यापासून पुरणपोळीचाच विचार करत होती आणि पटकन आंघोळ आवरून किचनमध्ये पळाली. तिला वाटलं आत्या नेहमीप्रमाणे लवकरच शेतात गेल्या असणार. तर ती किचनमध्ये आत्यांना बघून शॉकच झाली. तिला मनात वाटू लागलं की आपण उठायला खूप उशीर केला, त्यामुळे आत्या शेतात गेल्या नसणार. ती आत्यांजवळ गेली. आत्या, मला आवाज तरी द्यायचा ना, मला उठायला खूप उशीर झाला. आत्या हसतात आणि म्हणतात, मला वाटलं की रोज तूच लवकर उठतेस आणि मी उशिरा, त्यामुळे तूच मला उठवशील. अबोलीसुद्धा हसायला लागली. ती लगेच बोलते, आत्या मला तुम्ही सांगा, मी तसं करते. मी पहिल्यांदाच पुरणपोळी बनवते. आत्या बोलतात, अगं आता काय तू बनवणार आहेस, झाला सगळा स्वयंपाक. अबोलीला खरंच वाटत नाही. ती लगेच गॅसवर ठेवलेली कढई उघडून बघते. पुरणपोळी ठेवलेला डबा उघडून बघते तर खरंच सर्व स्वयंपाक तयार झालेला असतो. अबोली किचनची आवराआवर करत आत्यांसोबत बोलत होती.
आत्या, तुमच्यासारख्या समजून घेणाऱ्या सासूबाई जर प्रत्येक मुलीला मिळाल्या तर कोणत्याही घरात भांडण होणार नाहीत. त्यावर आत्या तिला बोलतात की अगं तू पण माझी लेकच आहेस की, तुझ्या नंदेला तरी कुठे स्वयंपाक जमत होता? आता तुझ्या जागेवर असती तर निवांत झोपली असती. मलाच पोळ्या कराव्या लागल्या असत्या. तरी तू तिच्यापेक्षा लवकर उठतेस. मग तू आणि ती काही वेगळी आहे का? दोघी पण लेकीच की. बरं जाऊ दे आता, तू पटकन आवर तुझं. शेखरला उठव. वडाच्या पूजेसाठी आज लवकर जायचं आहे. थोड्याच वेळात सगळ्याजणी जायला जमतील बघ. मी पण आता माझं आवरायला घेते. तुझं पण आवर. हो आत्या, जाते एवढी भांडी घासून आणि आवरते पटकन. अबोलीने सर्व किचन आवरलं, सर्व साफसफाई करून ती तिच्या रूममध्ये गेली. शेखर रूममध्येच मोबाईल बघत होता. ती पटकन कपाटातून 3-4 साड्या काढते आणि शेखरच्या समोर ठेवते. अहो, यातील कुठली साडी घालू? शेखर तिच्याकडे तिरक्या नजरेने आश्चर्यचकित होऊन बघत होता. परत बोल, काय बोललीस? अहो, कुठली साडी घालू असं म्हणले मी. अहो कधीपासनं बोलायला लागलीस? आता सासरी आहे ना, मग आहोच म्हटलं पाहिजे. ती पण हसत हसत बोलली. बरं सांगा लवकर कोणती साडी घालू? शेखर बोलतो, कोणतीही घाल साडी, कशीही असली तरी ती साडी घालणारी तर एकदम हिरोईन आहे. हिरोईनला कोणतीही साडी छानच दिसणार. अहो सांगा ना पटकन, किती वेळ करताय? बरं ती ग्रीन साडी घाल, आज वटपौर्णिमा आहे तर ग्रीन साडी छान वाटेल. तिने लगेच हो म्हणून साडी घालायला सुरुवात केली. साडी घालण्यात बराच वेळ गेला, कारण तिला साडीची एवढी सवय नव्हती, पण तिला थोडीफार जमत होती. तिने भरपूर वेळ लावून साडी नेसली आणि पदराची पिन करताना मात्र तिला घड्या करणे काही केल्या जमत नव्हते. ती खूप चिडचिड करत होती आणि शेखर तिच्याकडे बघून हसत होता. काय हसताय, मला जमत नाहीये. तो बेडवरून उठतो आणि साडीची पिन लावायला मदत करतो. थोडा वेळ थक्क होऊन अबोली शेखरकडे बघतच उभी राहिलेली असते. शेखर तिला असं गप्प उभं राहिलेलं पाहून बोलतो, आता नाही का उशीर होत तुला?
तेवढ्यात अबोली भानावर येते. ती मनात विचार करत होती की अनिकेत सारखाच जीव लावणारा, प्रेम करणारा शेखर पण आहे. तो तिला मदत करून तिची पूर्ण साडी घालून तयार होते. शेखरने तिला आणि आईला सकाळीच लवकर सुंदरशा मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आणला होता. तो बॅगमधून काढून त्याने हात पुढे केला तसं ती एकदम खुश होऊन त्याला मिठी मारली आणि तिला पाठमोरी करत तिच्या केसांमध्ये आपल्या हाताने गजरा लावला. हिरवी काठपदर साडी, लाल रंगाचा ब्लाऊज, साडीला लाल रंगाची बॉर्डर, केसांचा अंबाडा घातलेला आणि त्यावर मोगऱ्याचा गजरा, कपाळावर छोटीशी टिकली, नाकात मोत्याची नथ खूप छान दिसत होती. तेवढ्यात आत्यांनी आवाज दिला, अगं झालं का, किती वेळची साडी घालते? हो झालं झालं, येते. शेखर तिच्याकडे टक्क लावून बघतच होता. ती त्याला येते म्हणून रूममधून बाहेर निघाली. आत्या बाहेरच तयार होऊन तिची वाट बघत बसल्या होत्या. तिच्या पाठोपाठ शेखरसुद्धा बाहेर आला होता. अबोलीला बघताच आत्या बोलल्या, फक्त आपल्याच बायकोला गजरा घेऊन आलाय, मी नाही वाटतं दिसली त्याला. तेवढ्यात शेखरने आईच्याही केसात गजरा लावला. आई लगेच हसत हसत बोलली, असू दे रे, मस्करी केली होती. सगळेच जण हसायला लागले. त्या दोघी वडाची पूजा करायला गेल्या आणि पूजा करून आल्यावर सगळ्यांनी जेवण केलं. जेवण करताना शेखर आणि बाबा अबोलीला चिडवत होते. तुझी सासू सकाळी लवकर शेतात जाणार होती ना? त्यावर आत्या बोलतात, हो जाणार होती, पण मला माहीत होतं. पोरीने पुरणपोळीचं जास्तच टेन्शन घेतलं असेल रात्रीपासून, म्हणून नाही गेले. अबोलीला लगेच समजलं होतं हे सगळे मुद्दाम चिडवतायत. ती थोडी मध्ये मध्ये रुसत होती. सगळ्यांनी छान जेवण केलं. शेखरच्या आईवडिलांना अबोलीबद्दल जे काही घडलं होतं ते शेखरने अजिबात कळू दिलं नव्हतं. म्हणजे तसं अबोलीनेच शेखरला सांगितलं होतं, आई आणि बाबांना ह्याबद्दल काहीही सांगू नको. त्यामुळे त्यानेही काहीही सांगितलं नाही. असेच दिवस जात होते. आता 3-4 दिवस राहून अबोली आणि शेखर मुंबईला परत जाणार होते. तर आत्या अबोलीला म्हणाल्या, अगं आता मुंबईला परत जाणार तर तू त्याआधी तुझ्या आईबाबांना भेटून ये. खूप दिवस झालं तू त्यांच्याकडे गेली पण नाहीस. आता आलीच आहेस तर 4-5 दिवस ये जाऊन.
अबोली बोलती, मला आई कॉल करत असते रोज, सगळे ठीक आहेत. आईचं माझं बोलणं होत असतं. आणि आता शेखरने पण 4 दिवसांची सुट्टी काढली होती, ती अजून जास्त वाढवून भेटणार नाही. त्यामुळे आम्ही नंतर येऊ तेव्हा जातो आई बाबांकडे असं बोलून ती कसंतरी आत्यांना समजावते. आत्या बोलतात, अगं मुलीला सासरपेक्षा जास्त माहेरची ओढ आणि तू तर एवढ्या जवळ येऊन पण त्यांना न भेटताच निघालीस. तेवढ्यात तिथे शेखर येतो. शेखर आईला समजावतो, अगं आई तिला नसेल जायचं तर राहू दे ना, आणि असंही मला आता सुट्टी मिळणार नाही, आम्ही परत येऊ तेव्हा नक्की जाऊ. असं बोलून ते दोघे विषय टाळतात. कारण जे काही झालं होतं ते आत्यांना आणि बाबांना कसं सांगावं हे कळत नव्हतं आणि सांगितलं तरी त्यांच्या मनात अबोलीविषयी काही गैरसमज नको म्हणून शेखर शांत राहणेच पसंत करत होता. पण कधीतरी हे कळणारच होतं. पण जोपर्यंत शेखरच्या आईबाबांना अबोलीच्या वडिलांविषयी आणि भावाविषयी काही कल्पना नव्हती तोपर्यंत अबोलीने आणि शेखरनेही शांत राहू असं ठरवलं.